नमस्कार मित्रांनो, मी prathamesh padave Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि सगळ्या पाडावे परिवाराचा आज शेत शिवार आहे. जाऊया आता, बघूया काय काय तयारी केली नाही. बाकी तुमचं शिवार झालं असलो तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या शिवाऱ्या केव्हा. आणि पावसाळा पण चालू झालो, पाऊस पडता, आजच नाही पडलो, नाहीतर रोज पडताच. हा. तयारी झाली
झाली तयारी, झाली झाली झाली. पटाप काढला, मग तांदळाक पाणी ठेवला नाही.
आणि काय काय केलास? हां,
आता तुम राखान देऊ जाणार, सर्वांनी जावा देऊन यावा.
मजा आला. होय होय.
हां.
बाचो इलो Mumbai सून शिवाऱ्याक. ए जपता काय? <laughs> हे अक्षू, अक्षून पण दोन कोंबडी घेतल्या नव्हत.
आज पाडावे वसाहती लेकरा शिवारो करता असत, त्याच्यासाठी ती पाचाक पाच पाना ठेवलेली आहे, श्रीफळ ठेवलेलं आहे. ह्या फळपानावर राजीव आणि त्यांच्या किल्ल्याकडच्या पुढे सुख शांतीचे पुढे राखवलेला राजीव.
आपल्या कोंबड्यांची पिसा काढून झालेत आता. आता चिकन बारीक करूचा आपल्याक. या साईडला चिकन साफ करतात रमेदादा, दिलीपभाई आणि काका. आणि या साईडला पण, आणि या साईडला चूल पेटवलेली आहे. हे आबू आमचं. आबू आता काय भात काय? हां, हे भात करतात. आणि चिकन पण आपल्या हयच बनवचा. बाई शिवार वा.
याचो कांदो कापून झालो होता आणि टोमॅटो पण. आणि या साईडला सगळा वाटा वगैरे चिकन काढून ठेवल्याने. वा, नवीन कुक बबलू सौरभ पाडावे. हे मस्त कलर इलो एकदम.
लाल भडक.
यात काय रसो,
रसो.
ही काश्मीरी मिरचीचा मसाला.
काश्मीरी मिरची.
काश्मीरी मिरची.
तो काका घेऊन गेलेला की मी सगळा गाव शोधतोय. सांगायचं बघ मी नेते घेऊन.
हम्म. तेल टाक जरा बघ आधी. बस झालं ना तेल, बस झालं.
हा, तेल बस
आता टाक थोडा लागतं ना
अजून.
बस.
जरासं टाक आहे का हाय अजून आहे थोडा बंग्या.
ता सुक्याचा वल्याचा.
हम्म.
करा मस्त इलो एकदम.
हम्म. हम्म, बस दे इकडे असतो लो तेलात भाजणार.
मस्त भाजतो त्याच्यात.
तर काय हळद.
हळद.
आणि बबलून हॉटेल मॅनेजमेंट केलं ना कोर्स, होय ना बबलू?
होय होय.
ते वाटीतलं होत आधी
कुका
सर्व म्हणजे वच मसाला
वाटीतला टाकू.
कमी टाका.
हे आपलो घरातलो ना
गरम malvani masala
malvani masala, malvani
malvani masala.
पुरे.
बस बस बस.
घाबरतो.
चव आली पाहिजे.
तसं नाही रे, टाकले
हळद नाही टाकू.
टाकले टाकले.
हळद टाकायची, हळद टाकायची.
लागत तेवढी थोडी नाव
हळदीचा चव यायला लागली.
नाही जास्त आहे रे.
टमाटर.
हम्म.
बस बस.
हम्म, कडीलो हा. तर वाटप टाकून घेऊया. हे सुक्या ना, सुक्या खोबऱ्याचा,
ह्या ह्या ओला खोबरा सुक्याचा टोपाचा.
ओला खोबरा, या सुक्या खोबरा होता.
हम्म, ह्या सुक्या खोबऱ्याचा.
आता वाटप टाकून झाला तर कड येऊन देते एकदा,
पाणी आहे ना
पाणी जा गरम पाणी घे.
म्हणजे तयार होईल.
त्याचा कडी येऊन जा.
कड इलो की झाला मग.
मीठ बीठ टाकलंय ना?
मीठ टाक.
बरोबर टायमिंगला येलो हा. खव होता रे रो टाईम.
तुझ्यासोबतच
होय काय, बरं.
मॅच बघत.
मॅच बघू होतो, मॅच मॅच.
काय आला आर सी बी आहे? किती स्कोर आहे?
हे आता बाबा वाडी बनवतात. कुठली कुठली वाडी आहे?
एक शिवाळ्याची वाडी,
एक शिवाराची आणि दुसरी
त्याच्यावर एक वाडी ठेवून नये, दोन वाडी ठेवायची.
हां अच्छा शिवाराची.
नाही, दोन पानात
हो ना, आता वाडी काय दाखवायची शेतात. चला.
बॅटरी आहे.
असं जरा थांबा बा.
शिवाय एका वाडी ठेवला होता
हम्म.
म्हणजे काय नैवेद्य.
नैवेद्य.
हां, त्याच्यानंतर पाणी सोडणार, हं?
हां हां.
पाया पडणार, नंतर घरी जाऊन जेव.
बा तुझे शिवरा महाराजाच्या प्रतीचा मानाचा नैवेद्य ठेवलेला आहे, मान्य करून घे.
होय, नैवेद्य काढून ते ठेवलेला आहे बाबांचं म्हणजे
काही चुकी आपल्या झाल्या असतील तर पायापडी ठेवून त्याच्यावर राजीवन आपले असाच पुढे आपण सामील हो.
पाया पडणार थांबेल.
चल, आपली वाडी दाखवून झाली आता आणि जेवायची तयारी चालू आहे आता. सगळे आले आहेत.
चांगल्या पण तू इथे.
जर बाबांचा ताट दे दे गो, थै दे थै दे थै दे.
हम्म, जावा. अं, सुक्या वेळेस काढा. बस.
पाय घालतात तुला.
तो का
तुझा डबा देऊ तुका अच्छा.
वयात अजून ये नंतर. कसा मस्त आवडला तुझल कसा ए जो जो. जेवण झालंय सर्वांचं आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कशी होती. भेटूया नवीन व्हिडिओ. चला बाय सगळ्यांना, गुड नाईट.